नमस्कार. सध्या बांगलादेशात जे काही घडतंय ना, ते फक्त रस्त्यावरची निदर्शनं नाहीत. हा संपूर्ण प्रदेशाचा राजकीय नकाशाच बदलून टाकू पाहणारा एक मोठा भूकंप आहे. आणि या भूकंपाच्या केंद्रस्थानी काही अशा शक्ती आहेत ज्या पडद्याआड राहून सगळी सूत्र हलवत आहेत. चला, या अशांततेच्या मुळाशी जाऊया.
गेल्या काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय माध्यमांवर एकच चित्र दिसतंय: रस्त्यांवरचा गोंधळ, निदर्शनं आणि तब्बल 17 वर्षांनी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच बीएनपीचे नेते तारेक रहमान यांचं पुनरागमन. आणि या सगळ्या गदारोळात भारतविरोधी भावनांनाही जाणीवपूर्वक हवा दिली जाते.
पण प्रश्न हा आहे की वरवर दिसणाऱ्या या बातम्यांच्या पलीकडे या अशांततेमागे नक्की कोण आहे? या क्रांतीचा खरा चेहरा काय आहे, हेच आपण आजच्या विश्लेषणात समजून घेणार आहोत.
तर मग सगळ्यात आधी ही जी क्रांती म्हणून सांगितली जाते, तिच्यामागचं सत्य काय आहे तेच पाहूया. पडद्यामागे नेमकं काय शिजत होतं?
बघा, आंतरराष्ट्रीय निरीक्षक स्पष्टपणे सांगतात की जुलै ऑगस्ट 2024 मध्ये जे झालं त्याला उत्स्फूर्त विद्यार्थी उठाव म्हणणं ही निव्वळ धूळफेक आहे. खरं तर हे एकच ध्येय समोर ठेवून केलेलं एक सुनियोजित ऑपरेशन होतं आणि ते ध्येय होतं सत्ता पालट.
आणि ऐका, याचं प्लॅनिंग होतं याचा सगळ्यात मोठा पुरावा कुठून आला? तर खुद्द बांगलादेशचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांच्याकडूनच. त्यांनी न्यूयॉर्कमध्ये चक्क कबूल केलं की हे एक नियोजनबद्ध ऑपरेशन होतं. आणि त्यांचे विशेष सहाय्यक महफूज आलम यांची ओळख कशी करून दिली? तर या संपूर्ण ऑपरेशन मागचा मेंदू म्हणून.
तर मग हा मेंदू कोणासाठी काम करत होता? या ऑपरेशन मागे मुख्य शक्ती होती जमाते इस्लामी. ही एक कट्टर उजव्या विचारसरणीची इस्लामी पार्टी आहे, जिचे संबंध ऐतिहासिकदृष्ट्या पाकिस्तानशी राहिलेले आहेत. इतकंच नाही तर बांगलादेशच्या स्वातंत्र्ययुद्धालाही त्यांचा कडाडून विरोध होता.
आणि आता या जमात इस्लामीचा प्रभाव युनुस प्रशासनावर अगदी स्पष्टपणे दिसायला लागला आहे. त्यांची एक त्रिसूत्री रणनीती आहे, जी बांगलादेशी समाजाला अक्षरशः तीन वेगवेगळ्या मार्गाने पोखरून काढते.
तर काय आहे ही रणनीती? पहिला मुद्दा, 1971च्या स्वातंत्र्ययुद्धाचा जो काही वारसा आहे, जी प्रतीकं आहेत, संस्था आहेत, त्या सगळ्यांना नेस्तनाबूत करायचं. दुसरा, अल्पसंख्याकांवर अत्याचार करायचे आणि देशाचं इस्लामीकरण करायचं. आणि तिसरा, जो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडायचं.
यातला हा जो तिसरा मुद्दा आहे ना, तो सगळ्यात जास्त चिंताजनक आहे. कारण शेख हसीना यांनी अनेक दशकं मेहनत करून भारतासोबत जे आर्थिक संबंध तयार केले होते, जे देशासाठी खूप फायदेशीर होते, ते या नवीन प्रशासनानं अवघ्या काही महिन्यातच धुळीला मिळवले आहेत. आणि यामुळे देशाची अर्थव्यवस्था आज पूर्णपणे कोसळण्याच्या उंबरठ्यावर उभी आहे.
जरा या चार्टकडे बघा.
गेली 15 वर्ष बांगलादेशची अर्थव्यवस्था सातत्याने 6.5 ते 7 टक्क्यांनी वाढत होती आणि आज ती थेट निम्म्यावर आली आहे. परिणाम, कारखाने बंद पडतायत, बेरोजगारी वाढली आहे आणि महामागाई तर विचारायलाच नको.
आता गंमत बघा, या सगळ्या परिस्थितीत जो मुख्य विरोधी पक्ष आहे BNP, त्याच्यातच मोठी फूट पडलेली आहे. म्हणजे एका बाजूला आहे जमात समर्थक गट, ज्याचा पक्षावर पूर्णपणे वर्चस्व आहे, आणि दुसऱ्या बाजूला 1971च्या स्वातंत्र्ययुद्धाला मानणारा जो उदारमतवादी गट होता, त्याला पूर्णपणे बाजूला सारलं गेलंय. त्याचा आवाजच दाबून टाकलाय. याचा अर्थ काय? जरी तारेक रहमान परत आले असले तरी पक्षाची सूत्र कट्टरतावाद्यांच्याच हातात आहे.
ठीक आहे, पण या सगळ्याचा भारतावर काय परिणाम होणार? प्रश्न महत्वाचा आहे आणि याचं उत्तर अगदी सरळ आहे. बांगलादेशातली अस्थिरता म्हणजे थेट भारताच्या सुरक्षेला आणि स्थैर्याला धोका. हे लक्षात घ्या की भारत आणि बांगलादेशमध्ये 4000 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीची सीमा आहे आणि ही सीमा खूपच संवेदनशील आहे. इथली थोडीशी जरी अस्थिरता भारतासाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते.
आणि इथे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शेख हसीना यांच्या सरकारने ईशान्य भारतातल्या बंडखोरांना आणि दहशतवादी गटांना संपवण्यासाठी भारताला निर्णायक मदत केली होती. आता तोच बांगलादेश पुन्हा एकदा या बंडखोरांसाठी एक सुरक्षित ठिकाण बनण्याचा धोका निर्माण झालाय. इतकंच नाही तर पाकिस्तानचं लष्कर बांगलादेशच्या लष्करात शिरकाव करून भारतीय सीमेजवळ आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करतंय आणि ही तर अत्यंत धोक्याची घंटा आहे.
तर मग या इतक्या गंभीर परिस्थितीत भारताने काय करायला हवं? तज्ज्ञांच्या मते भारतासमोर दोन टप्प्यांचा एक स्पष्ट राजनैतिक मार्ग आहे.
पहिला टप्पा आहे धोरणात्मक संयम दाखवणं. म्हणजे काय, तर भारताने बांगलादेशच्या लोकांप्रती आपली सदिच्छा कायम ठेवली पाहिजे, मदत आणि व्यापार सुरूच ठेवायला हवा आणि सगळ्याच प्रमुख राजकीय पक्षांशी संवादाचे मार्ग खुले ठेवायला हवेत. आणि दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे तिथे निष्पक्ष आणि सर्वसमावेशक निवडणुका व्हाव्यात यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव आणणं. कारण जोपर्यंत अवामी लीगसह सगळ्या पक्षांना या प्रक्रियेत भाग घेता येत नाही, तोपर्यंत बांगलादेशात खरंच स्थैर्य परत येणारच नाही.
तर बांगलादेशात एक नवीन आणि खूपच धोकादायक सत्ता समीकरण तयार होतंय. अशा परिस्थितीत फक्त मुत्सद्देगिरी आणि राजनैतिक दबाव या प्रदेशाचं भविष्य सुरक्षित ठेवू शकेल का? हा एक असा प्रश्न आहे ज्याच्या उत्तरावर केवळ बांगलादेशच नाही, तर भारताची सुरक्षा आणि या संपूर्ण प्रदेशाचं स्थैर्य अवलंबून आहे.